तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akola जिल्ह्यातील बाळापूर पंचायत समिती अंतर्गत येत असलेले ग्राम हातरुण हे अंदाजे 15,000 लोकसंख्येचे मोठे गाव आहे. त्यामुळे या गावात समस्या सुद्धा तितक्याच आहेत. गावातील ग्रामपंचायत ही गावाच्या विकासासाठी व समस्या दूर करण्यासाठी असते, परंतु हातरुण ग्रामपंचायतीचीच दुरावस्था झाली असून ग्रामपंचायत कार्यालयाला लागूनच मुत्रीघर असल्याने कार्यालय परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे गावाचा विकास कसा होणार असा सवाल येथील नागरिक उपस्थित करीत आहेत. गावात 4 वर्षांपूर्वी घंटागाड्या आल्या होत्या, त्या आजपर्यंत गावात फिरल्याच नाहीत. तसेच हातरुण गावात मुख्य मार्गावर नाल्यांचं सांडपाणी साचलेलं असते, त्यामुळे मच्छरांचा प्रादुर्भाव वाढल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. लाखो रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या शौचालयात पाणी नसल्याने नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. तसेच ग्रामसेवक व पदाधिकारी मुख्यालयी राहत नसल्याने गावाच्या विकासाला खीळ बसली आहे. ग्रामसेवक 8-8 दिवस गावात येत नसल्यामुळे गावाचा विकास कसा होणार असा सवाल आता गावकरी करीत आहेत. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन.